नमस्कार मंडळी, आता आपण आहोत कळंब, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे. सावरगावचे गाडा मालक आहे राजाराम अशोक मनसुख. खऱ्या अर्थानं जुनाट गाडा मालक आहे. जुनाट नाद असल्यामुळं आज दावणीला त्यांच्या दोन आदत बच्चे आणि हे जुकाट आहे त्यांचं 20 फुटावरनं आकर्षक बारी होती यांची. तर अतिशय परिस्थिती गरीब आहे. सावरगाववरनं ते कळंबमध्ये राहतात. सावरगाव जुन्नर तालुक्यात आहे आणि गरीब परिस्थिती असल्यामुळे ते लहान वासरं तयार घेतात आणि तयार करतात चांगल्या याच्यानुसार. आणि इथं आल्यानंतर ना पाहायला भेटलं की गोठा वगैरे एकदम साधा, घर वगैरे भाड्याने राहतात. घरचे त्यांची बायको वगैरे तर ते मॉलमध्ये कामाला जातात आणि पोरं वगैरे ती कॉलेज वगैरे करून हा नाद जोपासतात. बाकी वावरात वगैरे जाऊन बाकीचा छंद जोपासतात ते. तर गरीब परिस्थिती असल्यामुळे यांच्या दावणीचा आपण थोडक्यात इतिहास पाहणार आहे. ह्या दोन आदत बच्चे जाईन त्या घाटामध्ये 20 फुटावरनं आकर्षक बारीचा मान घेतात. तर थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे गाडा मालकांची, या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिला परिचय द्या आम्हाला.
मी सागर शंकर मनसुख, राजाराम अशोक मनसुख यांचा भाऊ आणि हे आमचे बंधूंचे दोन्ही वाघ आहेत. यांनी आमच्या बंधूंचं नाव खूप वरती आणलेलं आहे कमी वेळात आणि याचं नाव शक्ती आहे. हा 13-14 महिन्याचं आहे आणि हा आपला पांडा आहे. आणि ही आपली बारी ही आमचे बंधू आहेत, त्यांचे मिसेस उज्ज्वलाताई राजाराम मनसुख यांच्या नावाने पळते.
आता बारी कोणाच्या नावाने असते? आता बैलगाडा क्षेत्राचा नाद कसं काय लागला?
बैलगाड्या क्षेत्राचा नाद आम्हाला लहानपणापासूनच आमचे चुलते होते. त्याच्या ह्या नादात लहानपणापासून आम्हाला आमच्या चुलत्यांनीच भरत शेठ पांडुरंग मनसुख आमचा गाडा पळायचा, त्या याने आमचा आम्हाला नाद लागलेला आहे.
मग आता बंदीनंतर न कशी सुरुवात केली तुम्ही?
बंदीनंतर खूप वाईट परिस्थिती होती. मग आमच्या बंधूला खूपच नाद होता यांचा आणि याच्याशिवाय त्याला जमतच नव्हतं. मग त्याने सांगायचं तात्पर्य हे की घरातलं सोनं वगैरे गहाण ठेवून त्यांनी हे वासरं घेतलेली आहेत आणि हे वासरं घेऊन आज त्याचं नाव चाललेलं आहे.
म्हणजे सुरुवात
खूप नादासाठी त्यांनी गळ्यातलं त्याच्या म्हणजे आमच्या वहिनींच्या सगळे सोनं गहाण ठेवून त्यांनी बैल घेतलेली.
मग आता बैलगाडा क्षेत्रातनं कसं यश बिश आहे का?
आता आमची सुरुवात झालेली आहे आणि आता आमच्या बाहेर भेटायला लागलेले आहेत. पण आमचा प्रॉब्लेम असा आहे की आमच्या बंधूला परिस्थितीनुसार कुणी चांगली बैल द्यायला मागत नाही आणि आपल्याकडे दोनच जुकाटे असल्यामुळं कांड्यावरती दर गाठो आपल्याला नवीन शोधावं लागतं.
आता हे 14 महिन्याचे बच्चे आहे, तर घाटात कसं असतं नियोजन तुमचं?
नियोजन असं असतं की आपल्याला पहिलं टोकनापासून सुरुवात असते की आज 2,500 आणि 3,000 रुपये आपल्याला डिपॉझिट द्यावं लागतं, इथून सुरुवात आहे. मग ते गोळा करण्यानंतर मग टोकन आणि त्यानंतर बैल शोधणं आणि त्यानंतर आपल्याला गाडी बिडी शोधणं, हे खूप म्हणजे कठीण आहे. याच्यातून माझा भाऊ आमचं करतोय.
किती दिवसामध्ये म्हणजे यश आले तुम्हाला?
हे यश आम्हाला म्हणजे आमचा बंधू तसा 8-9 वर्ष झालं स्वतःच्या याच्यातून घे बदल कर, घे बदल कर, एखादा पळायला लागला की परिस्थिती नसल्यामुळं तर कमी याच्यात द्यावा लागायचं. पण आता आता माझ्या भावाचं नाव हे दोन्ही खान आपलं करतायत, वाजवतायत.
आता चालू सीझनला किती बाऱ्या झाल्या पहिल्या?
चालू सीझनला आपली चौथी बारी झालेली आहे काल.
पहिल्यामध्ये
काल पहिल्याच झालेली.
त्याच्या आधी मग कसं होतं?
त्याच्या आधी आपली वासरं पळतच होती, पण कांड व्यवस्थित नसल्यामुळं आणि बच्चे बारीक होते, त्याच्यामुळे आपली बारी दुसऱ्यात तिसऱ्यात अशी चालत होती. पण ह्याच मागच्या साल अख्खं बैलांनी दुसऱ्यापासूनच सुरुवात केलेली.
बैल जुळवाजुळवी करताना काही प्रॉब्लेम वगैरे येत होते?
जुळवाजुळवी करताना म्हणजे लोक माप काढतात, बाकी काय नाही, काढू द्या.
म्हणजे काय उद्देश होता त्यांचा?
काय तुमची पळतीन का, राहतीन का, नाही का, आम्हाला पुरतीन का, म्हणजे त्यांच्याकडे बघून असं वाटत नव्हतं, त्यांची काही चूक नाही, पण त्यांनी नंतर घाटात बघितलं नंतर मग ते त्यांना मानायला लागले, हो खरंच वासरं पळतात आपली.
आता बैलांची जात कोणती ती?
हे म्हैसूर मध्ये मोडले जातात.
पार्क कोण करतो वासरांची?
बाबा आमचे बंधूच करतात सगळं, बाकीचं नियोजन सगळं बंधूच करतात.
आता घेतली होती खरेदी कितीची होती?
हे 35-35 हजार रुपयाला घेतलेले दोन्ही आपण गाडीतून.
दोन्ही कुठनं घेतली होती वासरं ही?
कर्नाटकचे व्यापारी त्यांच्याकडून आपल्या निगटवाडीला गाडी येते चांडोलीला, त्यांच्याकडून घेतलेली.
आता चालू सीझनला 4-5 घाट गाजवले यांनी, तर मग सर्वात आकर्षक बारी कोणत्या घाटात झाली?
सर्वात आकर्षक बारी आपली झाली होती खोडदला, एवढं खोडदला ते झाली 1177.
किती झाली त्यावेळेस? कांड किती फुटावर लावलं होतं?
20 फुटावर कांडा असते आपल्याला.
20 फुटावर.
आपण नादच तो 20 फुटाचा आमच्या बंधूला आहे, त्यामुळे तो किती आपलं भारी असो चांगला असो, कोणी देऊन कोणी आपला विश्वास ठेवू, त्याचं 20 फुटावर लावूनच तो करतो.
मग बारी झाल्यानंतर आनंद कसा असतो? कारण 20 फुटावर बारी बिडवणं जोक नाही.
जोक नाही पण आनंद म्हणजे नाही का, आम्हाला स्वर्गातलं सुख मिळतंय. आणि आमचा बंधू तर अशा उड्या मारतोय का त्याचा व्हिडिओ आम्ही तुम्हाला देऊ.
कारण पहिल्याच बारी म्हणजे चालू सीझनला कोडतच का सुरुवात झाली.
खोडदला सुरुवात झाली आमची. याच्या आधी आमच्या बाऱ्या होत होत्या, पण 10 20 30 20 30 मिलीनी पडत होत्या, तर त्यामुळे पण कांड्याचा विषय असायचा, तर टायमाला नवीन कांड.
आता असं पाहण्यात आलेलं आहे, आता जे मालक आहे ते इथं बाहेरून येऊन इथं राहतात भाड्याने.
बरं बरं.
तर कसं काय असतं म्हणजे इकडं त्यांनी इकडं नियोजन कसं काय इथलं?
नियोजन म्हणजे काय आलं, घरची परिस्थिती थोडीशी अशी असल्यामुळं आणि पोरांची शाळा कॉलेजेस आपलं मंचर सारख्या ठिकाणी शिकतात आणि वहिनीला पण मग थोडस कामाचं स्वरूप आमच्या साईडला कमी असल्यामुळं, इकडे मॉलची लाईन असल्यामुळे आमच्या वहिनी मॉलवर कामाला आहेत, बंधू हे सगळे घरचं बघतात.
आणि मग इकडे कसं शेती वगैरे करतात की कसं?
शेती आता 1 वर्ष 1.5 वर्ष झाले आम्ही इकडे आलो आणि आता आम्ही ज्यांच्या घरात राहतो हे शेखरांना आहेत, यांनी आता आपल्याला चांगला सपोर्ट दिलेला आहे आणि बघूया आता भविष्यात.
मग इकडं शेती वगैरे कशी खंडानी करतात कशी?
नाही, इकडे खंडाने कोणी देत नाही, जो तो आपापला म्हणजे नाही का अर्धलीचा हिशोब आहे आणि शक्यतो हे बागायत क्षेत्र असल्यामुळं कोणी जास्त इकडं गुरांच्या खादडीचं एवढं कोणी हे करत नाही.
आता मुलं वगैरे कितवीला असेल शाळेत?
एक मुलगा 14वीला आहे, तो जरा आर्मीची करतोय तयारी आणि एक 12वीला आहे.
मग आता परिस्थिती असल्यानंतर मग हा नाद परवडतो का?
नाही परवडत, सगळेजण लोक म्हणतात तुमच्याकडे खायला नाही, आमच्या बंधूला नाही का असे लांबून सगळेजण चिडवतात की याच्या घरी खायला
अहो, तुमची म्हणजे तुमची परिस्थिती नाही, तुम्ही एक करा आम्हाला देऊन टाका असं तसं. पण आम्हाला हा नाद पहिल्यापासून असल्यामुळे आम्हाला नाही वाटत की आम्ही द्यावा त्यांना म्हणून.
नाही. हा,
आणि आमच्या दावणीची बी म्हणजे पहिली अशी वासरीत का मनासारखी पळतात म्हणून.
जे नंबर आपलं नाव करता येत.
तर बैलांना खाणं वगैरे कसं असतं इथं?
आपल्या बैलांना काही नाही, नॉर्मल खाणे. आपल्या बैल सगळे वाळलेले याच्यावरच आहेत, काय हिरवं त्यांना काही नाही आणि नॉर्मल जीवन आहे त्यांचं. आणि आता आता आपण त्यांना पिठाचा रतीब चालू केलेला आहे,
म्हणजे वाळलेली वैरण टाकतात,
वाळलेल्या वैरण, शाळू आणि आपले वैरण, त्याच्यावरच आपले बैल चाललेले आहेत व्यवस्थित.
हिरवं खाणंच नाही काही.
हिरवं खाणं नाही आपल्याकडे, जमीनच नाही गुंठाभर इकडे, तर हिरवं खाणं कुठून येईल? आणि जर कोणाचं मिळालं तर लोक सांगतात आता की बाबा आमचं घेऊन जा, आमचं आहे नाही का, आमचे बाबा आहेत यांचं इथं आजूबाजूला शेती करतात, तर त्यांना ही आवड लागलेली आहे की बाबा नाही का काही नसताना त्यांची एवढंच पाहतायत, तर मग असे सपोर्ट करणारे लोक आहेत बरेच. ते सांगतात की बाबा आमच्याकडे आहे, या पाठवा पोरांना घेऊन जा. इकडे वरती एक आहे आमच्या मुलाचा मित्र आहे, ते म्हणतात की बाबा आहे आमच्याकडे खादड घेऊन जा, नाही का. लोक आज आपल्याला बैल पळायला लागले, लोक आपल्याला सपोर्ट करायला लागलेली आहेत. आणि आमचे बाबा आहेत, यांच्या ऊसामध्ये जर जो खोडवा एक्स्ट्रा जो असतो ते बाबा आपल्या आणून देतात स्वतःहून काढून आणि बैलांना घालतात. त्यांनाही लळा लागलेला आहे, ते म्हणतात की आता गणपती नंतर आम्हाला तुमच्यासारखे 2 वासरं घ्यायचे नाही का. तर आपलं खिल्लार जातीचा नाही का वासरांचा सांभाळ वाढतोय, नाद लागला इथे सगळ्यांना.
आता दावणीला म्हैसूरच घेता का तुम्ही खिल्लार मध्ये पण
म्हैसूरच आमच्या भावाला म्हैसूरचा नादला, पहिला खिल्लारच होता, पण नंतर नंतर त्याचं मन जसं वळत चाललं तर आम्ही त्याला काही विरोध करत नाही, तुला जे योग्य वाटतंय ते तू कर.
मग तो करतो.
नमस्कार, माझं नाव प्रकाश विलास सईद, मी गिरवली गावचा रहिवासी.
पहिला परिचय द्या आम्हाला तुमचा. आता हा बैलगाडा यांचा, तर कसं असतं नियोजन यांचं? तुम्ही आता प्रत्येक घाटात असतं ना त्यांच्याबरोबर, मग कसं काय असतं नियोजन एकदा सांगा.
हो बरोबर. त्यांचं नियोजन तसं जर पाहिलं तर अगदी साध्या पद्धतीवरती असतं आणि त्यांचा गाडा हा काय आज नवीन गाडा पळत नाही, त्यांचा गाडा पूर्वीपासून परंपरेगत पळत आलेला गाडा आहे. त्याच्यामुळं त्यांचं जे काय असं नियोजन आहे बा, असं वेगळं काहीतरी कृत्य करणे किंवा काही ते त्यांचं हे नाही, ते आपले एकदम साध्या पद्धतीवरती गाडा पळवतात.
आता साधारणतः शर्यतीला जाण्यासाठी खर्च भरपूर येतो नाही का?
हो येतो ना.
तरी किती एक अंदाज किती येतो?
साधारणपणे एका जत्राला आज जर बारीक विचार केला 5 ते 6 हजार रुपये सरासरीमध्ये खर्च येतो कमीत कमी.
आता टोकन फी बरीच आहे नाही का? 3-1 हजार, 3-1 हजार, कधी हजार, कधी 1000 रुपये असतात.
हा बरीच आहे, 2.5 ते 3 हजार रुपये. बरोबर.
मग परवडतं का मग?
नाही परवडत, पण आता परंपरागत लागलेला छंद या छंद जोपासण्यासाठी कुठेतरी 2 रुपये खर्च झाले बा, ते तिथं आपण सहन केले पाहिजे.
आता तुमचा सपोर्ट काय असतो यांना?
आमची तसं जर पाहिलं ते आमचे नातेसंबंध आहेत, नातेसंबंधापेक्षा पण आम्ही आमचे जे मैत्रीचे संबंध आहेत हे फार जपलेले आहे. पहिले ज्या वेळेला आमचा दोघांचा पण बैलगाडा होता, ते तिकडे आमच्या गावी राहिलं होते एकनाथवाडीला त्यांच्या गावी, त्यावेळेला आमचा गाडा 15 वर्षे सईद मनसुख जुगलबंदी या नावाने एक जागी पळत होता.
दादा नमस्कार, पहिला परिचय द्या आम्हाला तुमचा.
नमस्कार. माझं नाव सोपान देवा कानडे, मुक्काम पोस्ट कळंब, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
गाव. आता आता हे सावरगावचे जुनाट गाडा मालक आहे, राहायला इथे. आता तुमच्या शेजारीच असतात राहायला, तर रिअल कंडिशन कशी आहे एकदा सांगा.
हा, हे जवळजवळ 7-8 महिने झाले इथे राहायला आले. आल्यापासून आम्हाला तर काही कधी एवढा नाद नव्हता बैलांचा, पण येता जाता येता जाता आपली सवय लागली बैलांची. आपल्या वावरामध्ये आलो, येता जाता बैलांना खायला घाल, पुढं काही कर, पाणी पाज.
मधल्या वेळात म्हणजे
मधल्या वेळा दिवसातून 2-3 राऊंड होतात, असू नसू, घरी ओली नसलं आपलं येऊन जायचं खाया घालून.
हा घरी कोण नसेल तर.
त्यामुळे आपली सवय लागली बैलांची.
दादा नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव सोम राजाराम मनसुख.
आणि आता दावणीची आपल्या ही दोन बैल आहे, बैलांची नावं काय?
याचं नाव पांड्या आणि तो शक्ती.
आता घरचं नियोजन कसं करता तुम्ही?
घरचं म्हणजे माझे मोठे बंधू, ते आम्ही दोघं बघतो बैलांचं सगळं.
आता कितवीला आहे शाळेमध्ये?
मी 12वीला आहे.
12वीला आहे. आता 12वीला आहे का?
हा, 12वीला आहे.
आता शाळा बघून हे कसं करता, म्हणजे सकाळचं रुटीन कसं असतं, दिवस दिनक्रम रुटीन कसं असतं आपलं?
सकाळचं यांना बघायचं, मग कॉलेजला जायचं.
मग
कॉलेजवरून आलं मग परत यांचं
कॉलेज किती वाजता असतं?
कॉलेज सकाळी 9.
9ला. 9 पर्यंत म्हणजे सकाळी उठून
हा, उठून सगळं यांचं उरकून रत्ते बित्ते चारून
शाळेतून आल्यावर कसं काय?
शाळेतून आलं आपलं जेवायचं बिवायचं, यांचं वजे बिजे यांना खायला वेळेला.
आता मित्र परिवार कसा असतो आपला गाड्या माग?
गाड्यामागं मित्र परिवार म्हणजे सगळा आपला बारीकच म्हणायचं, बारकाले मित्र परिवार सगळं.
बारकांले म्हणजे आता तुमचं वय एक 17-18,
हा. हा सर.
म्हणजे 17-18 वर्षाचीच पोरं तुम्ही आणि सगळी गाड्या मागं असतात.
हा, सगळे. हा.
पोरांची नाव सांगा.
कोण कोण असते पोरं?
सगळेच मित्रमंडळी असतात ती.
सपोर्ट कुणाचा असतो जास्त पोरांमध्ये?
सपोर्ट जास्त तर ते वळती गावचे फायनल सम्राट दिघे ते असतात जास्त करून सपोर्ट.
काय आडे अडचणी आले तर कोण मदत करतं मग?
तेच असतात.
तेच करतात सगळं.
हा.
आणि घाटात गेल्यावर कसं असतं नियोजन मग पोरांना वगैरे, म्हणजे गाड्या झुपण्यापासून कोण करतं काय?
गाडा झोपण्यापासून सगळी हीच पोरं असते.
तेच असतं.
हा.
दादा नमस्कार, पहिला परिचय द्या.
नमस्कार, मी सुजित भालेराव, कळंब साईडला प्रॉपर.
आता काल जी यात्रा झाली वळती गावची, तर दिवस किती होता?
हो. तिसरा.
तिसरा दिवस होता.
हो.
आकर्षक बारीचा मान भेटला तुम्हाला आणि एक नंबर झाली ती बारी तिथं.
हो. हा, एक नंबर.
20 फुटावून होती का?
हा, 20 फुटावून झाली.
कसं होतं नियोजन मग घाटात?
काय नाही, नानाचं नियोजन असलं म्हणजे सगळं ओकेच होतं. पण खरं सांगायचं म्हटलं तर काल 1 वाजता आम्हाला गाडी भेटत नव्हती बैल न्यायला.
हा.
2 वाजता बैल भरली, 6 वाजता बारी झाली फार. गाडी सुद्धा परिस्थिती नाजूक असल्यामुळे लोक सुद्धा हे घेतात नाही का.
आणि बारी तिथं झाल्यानंतर मग आनंद कसा केला तिथं?
आता आनंद, नानाचा आनंद म्हणजे जगात वेगळा आनंद होता काल. आणि पोरांचं तर काय सांगायचंच नाही कालची गोष्ट. पोर काही एक इकडे पळत होता, एक इकडे पळत होता. आणि वासर दोन्ही भारीच आहेत नाही का. घरचे वासर आहे, नानांनी तयार केलेले दिवसापासून वर्ष झालं वासरं पळत होती. पण 5-6 गाड झालं, चांगलं नियोजन व्हायला लागलं, वासरांना चांगलं कांड मिळायला लागलं, बारी पण चांगली व्हायला लागली.
आता जाईन त्या घाटामध्ये तुम्ही पोरं असतात का सगळी?
हा, सगळे पोरं सोबत असतात, पण मित्रपरिवाराचे साथ असल्याशिवाय बाहेरील सुद्धा मजा नाही येत.
आणि कांड्याची पण साथ पाहिजे ना चार बैलांना, कारण पुढे पण
हा, कांड टाईट असल्याशिवाय जुकाटाला सुद्धा ग्रीप नाही गावत चांगलं.
कांड्याचं नियोजन प्रत्येक घाटात कसं असतं?
तर नानाच बघतो उलट पालट काहीतरी, इकडचा एक इकडचा एक, असं चार गोळा करून बैल गाडा पळावाच लागतो. आनंद ते नादे म्हणल्यावर तर झोपावाच लागतो ना.
आता घाटामध्ये बारी वगैरे आपली ती बारी जर पहिल्या जर झाली तर बैल वगैरे भेटत असतील, पण आता
हा हा. नाही, बैल शक्यतो भेटत नाही. आता काल 11:95 झाली. लोकांना आता 95 झाली तरी लोकांना वाटतं वासर कमी पडायली. लोकांना अपेक्षा आहे 30-40च बाबा. हा, 11 तरी 30-40च झाली भाई लोकांची अशी अपेक्षा.
11 ते 40 हो.
आमचं काय नाही, आमच्या 11-99 झाली, काटा 12 झाली तरी आम्ही समाधानी.
बैल वगैरे जाताना प्रॉब्लेम कसे येतात मग?
लय प्रॉब्लेम येतात, पण आता प्रत्येक प्रॉब्लेम सॉल्व्ह केल्याशिवाय तर गाडा नाही पळणार.
कारण गरिबांचा गाडा माझा,
अहो, गरिबाचे लक्ष्मण, गरिबाचा गाडा आहे शेठ.
कारण कसं आहे आजकाल जे दिसतात ते गरीब कमी दिसतात का बैलगाड्यामध्ये आता.
हा, 100%. आता लोक फॉर्च्युनर घेऊन जातात यात्रेला आणि आम्ही आपल्या रिक्षाच्या टप्पावर बसून यात्रेला जातो.
आणि नाही पण गरिबांचा गाडा राहिलेला आहे का आता?
नाही, गरिबाचा गाडा शक्यतो 90% तर नाही, 10% आहे.
असे बैल जी पळतात, पण तुम्ही ज्यावेळेस नियोजन करता व्यवस्थित सगळं, पण बैल जर तुम्हाला जर दुसरा एखाद्या गाड्या मालकांचा जर बैल जर लागत असेल मोठा, तर सपोर्ट कसा असतो त्यांचा का?
हा. शक्यतो मोठाले गाड्यावाले लवकर बैल देतीच नाही. पण गरीबाचेच कोणची तरी बघायची, तीच झोपायची, त्याचाच आपला आनंद मानायचा.
ताई नमस्कार.
नमस्कार.
पहिलं आपलं नाव सांगा.
सौ उज्ज्वला राजाराम मनसुख.
आता आपल्या दावणीला बैल आहे दोन आणि एक गोडी. तर तुम्ही आता कामाला वगैरे पण जातात, आम्हाला कळलं की मॉलला वगैरे जातात.
हो.
आता घरचे सगळे बघतात बैलगाडा, तर कसं काय असतं नियोजन काय एकदा सांगा, कारण इथं आल्यानंतर ना असं कळलंय की तुम्ही बाहेर इथे येऊन राहता आणि सगळं हे करता नाही का, हा नाद पण जोपासता, सगळं हे करता.
बघतात ना.
कारण असं पण ऐकण्यात आलंय की तुमचे जे दागिने ते गहाण ठेवून बैल घेतलेली, काय सांगता मग आता?
हो, खरंय खरंय हे. आम्ही हा नाद करतो म्हणजे आम्ही गाव सोडून 4-5 वर्ष झाली इथं आलो आम्ही. मिस्टर पण काही पण असं शेतातलं काम भेटलं तर ते करतात, पोरं शाळेत असतात. आणि मग मी कामाला जाते, त्याच्यावर पोरांची शाळा, घर खर्च चालतो, बाकीचं नियोजन करतात पोरं पण हातभार लावतात मध्ये आधी सुट्टी असल्यावर. आता तुम्ही येणार म्हणून मी कामावरूनच आले, त्या कामालाच होते.
आज म्हणजे सुट्टी घेतली का कामावर जायचं?
नाही जायचे परत, सुट्टी नाही घेतली, जायचे परत.
कसं असतं नियोजन घरचं सगळं कसं करता यांची देखरेख?
घरचं नियोजन पोरं सकाळी उठल्यापासून 5 वाजता उठल्यापासून हा बारका पोरगा 12वीवाला सगळं बघतो. त्यांचं बाबा कुट्टी करणं, त्यांना रतीब मळणं, पाणी पाजणं, नंतर मग तो कॉलेजला गेल्यावर तिकडून आल्यावर परत तोच करतो. आणि याला दुसरी कामं असतात, हा काम करतो शाळा शिकून शाळेतून आल्यावर.
आता घाटा शाळेतून आता काय आहे, बैल 20 फुटावरून आकर्षक बारी आपली होती, घाटात पण नाव होते आकर्षक बारी नक्की कोणाची, आणि याबरोबर पण गाडा मालकाचं पण नाव होते.
होतंय ना, होतंय ना.
तर 100% कारण पुढे भविष्यामध्ये ही वासरं आपलं नाव करतीनच.
नाव करतील आणि आम्हाला असं वाटतं याच्यातूनच आपली सुधारली थोडीफार, लागला हातभार आर्थिक परिस्थितीला तर चांगलं होईल.
नाही लाग
याच्यासाठी आम्ही तो नाद करतोय, म्हणजे नाद करणं काही आमचं काम नाही तसं.
बरोबर आहे, गरिबांचा गाडा राहिला नाही आणि त्यामध्ये तुम्ही हा नाद जोपासता.
हा, जोपासतोय.
आता बैलांना खुराक वगैरे कसं देता तुम्ही जर घरी जर असेल त्यावेळेस?
बैलांना घरी जर असेल तर आपल्या शिळ्या भाकरी किंवा मग गव्हाचं पीठ समजा चपात्या करून उरलं त्यातलं काही थोडं पीठ राहिल्यास भाकरी विक्री राहिल्या तर त्या, आणि वाळलेली वैरण. काही आता उन्हाळ्या दिवसाला वाडं बिडं भेटायचं मग ते पण वाळून घालायचं आम्ही. शाळू सरमाड.
भेटलं आता असं मॉलला बीट बीट भेटलं, गाजर बिजर असं रिजेक्शन निघालं तर मग ते पण घेतो.
बैलांकडून तुम्हाला काय शिकायला मिळालं, वासरांकडून?
वासरांकडून शिकाय म्हणजे अगदी लहान वयामध्ये त्यांनी जो आज आदर्श देण्याचं काम केलेलं आहे ते आज तसं जर पाहिले तर संपूर्ण पुणे नगर जिल्ह्यामध्ये त्याचा आनंद व्यक्त करण्याचं हे.
त्या घाटात गेल्यानंतर मित्र परिवार जुळला का वासरांमुळे?
हो, भरपूर जुळलेलं आहे. मित्रपरिवार तसा पहिल्यापासून होता ना, आज तसं हे छोटीली वासरे जे घाटामध्ये आज घाट उभा करतात, टाळ्यांचा कडकडाट देतात, त्याच्यामुळे अधिक मित्रपरिवार वाढलेला आहे.
आता बैलांची जी पारख करता तुम्ही ती कशा पद्धतीने होती?
बैलांची पारख म्हणजे तळाखोराला पाहणं, टाचलांदीची बैल घेणं, लय जाट कातीची न घेणं, त्यांचं रूप रंग पाहून सगळ्या गोष्टी अवलंबून राहतात. ज्याची त्याची पारख वेगवेगळी राहते. आता आमची पारख थोडीशी वेगळी आहे बुवा.
आता तरुण पिढी आहे भरपूर बैलगाड्यामध्ये, तुमचा सल्ला कसा असेल तरुण पिढीला?
तरुण पिढीला माझा तर पहिला सल्ला आहे, ज्याप्रमाणे आपण ज्या घरी कामधंदा करून त्याच्यानंतर उरलेल्या फावल्या वेळामध्ये बैलगाडा तरुण पिढीनं करावा, ही अशी माझी प्रामाणिकपणे अपेक्षा आहे.
कारण आजकाल बैलगाडा पळवणं पण सोपं नाही, कारण एखाद्या यात्रेला जायला 10,000 प्लस खर्च होतो.
हो, बरोबर.
तरुण पिढी जास्त बैलगाडा क्षेत्रात वळलेली आहे, तर मग बैल वगैरे घेताना पण कधी कधी फसतात ती पण, आणि मोकार म्हणजे महाग बैल घेतात, मग एखादा घाट झाला की विकून टाकायची, असं पण होतं.
नाही, आज तसं जर पाहिलं तर मागाची बैल घेऊन गाडा पळवणं हे आमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्याचं काम राहिलेलं नाहीये. त्याच्यामुळे आम्ही समजा कुठं बाजारामधून खेपतली वासरी घेणं किंवा जे व्यापारी लोक गाड्या आणतात इथं विकायला त्याच्या माध्यमातून घेणं, आम्ही असं 4 आणि 10 लाख रुपयाची बैल घेऊन गाडा पळवू शकत नाही. आणि तरुण पिढीनं जर पाहिलं तर पहिले त्यांनी आपलं स्वतःचं शिक्षण पूर्ण करून नंतर आईवडिलांना साथ दिली पाहिजे गाडा बैल क्षेत्रामध्ये.
तरुण पिढीला चांगला सल्ला दिलाय तुम्ही, पण या तरुण पिढीचं तुमच्या मागे काय योगदान आहे नक्की आता?
आता तसं जर बारीक विचार जर केला तर पहिल्यांदा सुरुवातीला गाडा पळवताना मोठा गाडा मालक तर काय आपल्या पाठीमागे येऊ शकत नाही. म्हणजे लहान जी तरुण पिढी, या तरुण पिढीच्या माध्यमातूनच तो गाडा बैल आज पळवला जातो. आणि ज्या वेळेला तुमची बारी एक नंबरला होईल त्या वेळेला तुमच्या पाठीमागे भरपूर मोठमोठाले गाडा मालक असणार. पण आज ज्या वेळेला तुमची बैल घाटामध्ये जातात, तुमचे नंबरमध्ये येत नाही, तोपर्यंत मोठा गाडा मालक तुमच्या जवळ एक येऊ शकत नाही. आणि तरुण पिढी जर असेल आजच्या कालामध्ये तरच ती गाडा बैल आहे सुरुवातीचा.
ही खरी वस्तुस्थिती.
बरोबर आहे, बरोबर बोलताय तुम्ही, कारण आज चालू स्थिती तुम्ही सांगितलेली, ज्यावेळेस आपला गाडा घाटात जातो, बारी जर नाही पण झाली तर आपल्या माग एक नंबरवाले कोण नसतात, सगळे आपले 2 नंबरवाले असतात, 2-3 नंबरवाले असतात.
हा, 2-3 नंबरवाले.
ज्यावेळेस आपला गाडा पाहिला येईल त्यावेळेस मग आपल्या माग बैल पण द्या झुपायला, हे पण द्या झुपायला, हे चालूच राहते.
हा, भरपूर प्रमाणात मागणी होती नंतरला.
आता आपण आहे ते गोट्यामध्ये आलोय. तर गोठा जर बघितला तर चारी बाजूनी आपल्या सरमाडाच्या वगैरे ताट्या आहे नाही का, जुन्या टाईपचा गोठा. वरनं जरी बघितलं तरी सरमाडाची ताटी वरनं पण, आणि हा जुन्या पद्धतीचा टाटा आहे, खाली माती पण आहे. तर इथंच असतं का नियोजन तुमचं?
हो, इथंच याच गोठ्यामध्ये असतं.
मग रात्रीची बैल इथं गोठ्यात असतात?
रात्रीची इथं आतमध्ये बांधायची, पाऊस नसेल त्या वेळेला बाहेर राहतात.
तर मग आता ह्या गोट्याचं वैशिष्ट्य सांगा थोडं आम्हाला.
हे गोट्याचं वैशिष्ट्य मग असं, आज बारीक जर विचार केला तर शर्यतीच्या बैलांना प्रथमतः खाली पहिले माती पाहिजे, बैलांना कोबा असून चालत नाही. आणि दुसरी गोष्ट, या ताट्यांच्या माध्यमातून जर पाहिलं, सरमाडाच्या ज्या ताट्या आहेत वैरणीच्या, त्या ताट्यांना उब राहते गरमीची. पावसाळ्या किंवा हिवाळ्याच्या दिवसामध्ये त्यांना थोडंसं गरमीचं वातावरण आतमध्ये निर्माण होतं. त्याच्यामुळं निश्चित पत्र्यापेक्षा साधा मांडव आपला कधी पण फायद्याचा.
आणि लय दिवसात ना जुना मांडव बघायला भेटला, हे जुने मांडव बघायला भेटत नाही.
नाही भेटत, पण आता शेवटी ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार करतं, ज्याला जसं येईन तसं.
आणि खरंच बैलांसाठी चांगला मांडव हाच आहे म्हणजे.
पूर्वी तसं जर पाहिलं ना, पूर्वी ज्या वेळेला जुनी लोक गाडा पळवत होते आपले आजोबा पंजोबा वडील असतील, त्यांचा जर विचार जर केला तर आज ते जे गाडा पळत होते ते त्या वेळेला साध्या पद्धतीवरती असे तटक्यांच्या स्वरूपामध्येच मांडव असायचे. आता आम्ही लहान असताना आम्हाला पण आठवते.
धन्यवाद दादा, आज खऱ्या अर्थानं दावणीवर आलो तुमच्या आणि आपला पांडा आणि शक्ती ही आदत वासर 20 फुटावरनं जाईन त्या घाटामध्ये आकर्षक बारी होती. ही खऱ्या अर्थानं नाव आपलं करतीनच घाटात, कारण आता पण करीत चाललेले जवळपास चालू सीझनला जवळपास त्यांनी 7-8 घाट गाजवलेले चांगले.
बरोबर.
आणि तुम्हाला इथून येणाऱ्या पुढच्या वाटचालीसाठी आमच्या चॅनलकडून शुभेच्छा.
आज या ठिकाणी शेखर मोहिते, आजपर्यंत आम्ही मोठाले गाड्यावाल्यांचे युट्यूबला व्हिडिओ पाहिले, पण आज मी त्यांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो का सर्वसामान्य गाडीवाल्याची व्यथा आज समाजापुढे मांडण्याचं काम ते मोठ्या प्रमाणामध्ये करत आहात. त्यांचं या ठिकाणी मी मनसुख परिवाराच्या वतीनं व माझ्या सहित कुटुंबियांच्या वतीनं प्रथमतः अभिनंदन करतो. कारण आज नावाजलेला जो गाडा मालक आहे त्यांची कोणी पण व्हिडिओ घेणार, त्यांचा कोणी पण जय जयकार करणार. आज सर्वसामान्य गाडीवाल्याला प्रतिसाद देणं हे त्यांनी त्यांच्या युट्यूबच्या माध्यमातून प्रयत्न चालू आहे, त्याच्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.